नमस्कार, मी आहे किसन दवाले आणि आपण बघताय News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचले मतदारांच्या बरोबर, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, तालुका प्रमुख स्नेहलता बाडकर, महिला आघाडी, मी बोलते आहे. मी खेड्यागावातनी फिरते प्रचार करायला. त्यावेळेला म्हातारी माणसं मोदी सरकारांचा जय जयकार करतात. त्यांना पेन्शन लागू झालं आहे, त्यांनी भरपूर म्हणजे खुश आहे. मोदी सरकारांचं एक एक गावी राशन पोच होते करोनाच्या वेळेला आणि मंडलिक साहेबांचा पण भरपूर सहायता आहे. आणि मी म्हणते की जास्तीत जास्त मताने मंडलिक साहेब जिंकणार. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही धनुष्यबाणला चिन्हाला बटन दाबा आणि मंडलिक साहेबांना विजयी करा.
धन्यवाद मॅडम. प्रत्येक घर टू घर जाऊन प्रत्येक घरामध्ये मोदी सरकार पोचलेत की नाही हे बघण्याचं काम त्या करतायत आणि हर घर मोदी घर घर मोदी ह्या नाऱ्याप्रमाणे त्या स्वतः काम करत आहेत. कॅमेरामॅन संजय जाधवसह Kisan Dawale, news Marathi twenty four.